Yashashree Shinde हत्या प्रकरणातील आरोपी दाऊद शेख याला नवी मुंबई क्राईम ब्रांचनं कर्नाटकमधून पहाटेच्या सुमारास अटक केली होती. दाऊदला नवी मुंबईत आणल्यावर आज सकाळी त्याला पनवेल कोर्टात हजर केलं असता न्यायालयानं 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आता या 7 दिवसांच्या पोलिसांच्या चौकशीत नेमके कोणकोणते खुलासे होतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.